नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपली व्हिडिओ एका सुंदर किल्ल्यावर अशी होणार आहे, ज्याचंच नाव आहे आगरकोट किल्ला. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आगरकोट किल्ल्याविषयी माहिती आणि आगरकोट किल्ला कसा आहे या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. सो हा किल्ला आहे रेवदंडामध्ये, जे सातखणी म्हणून एक जागा आहे, त्या ठिकाणी आपण आलोय तुम्हाला दाखवण्यासाठी. तो या ठिकाणी यायचं कसं काय, रेवदंड्याचा जो मेन मार्केट आहे त्या मार्केटपासून तुम्हाला फक्त थोडंसं पुढे यायचं आहे, त्याच रोडने स्ट्रेट मुरुड साईडला. तिकडून आल्यावर तुम्हाला लेफ्ट साईडला एक छोटंसं मंदिर आहे, तिथून फक्त तुम्हाला राईट टर्न घ्यायचा आहे. मी आता त्याच टर्नवर आहे. माझा एक 500 मीटरवर जो आगरकोटचा किल्ला आहे तो आहे या ठिकाणी. चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया की किल्ला कसा आहे. तिथला सनसेट संध्याकाळी बघायसाठी खूप सुंदर आहे. सो तुम्ही सुद्धा समजा Alibag किंवा नागाव मुरुड या साईडला येत असाल तर रेवदंडा ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट द्या. सो पब्लिक, आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करत जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला जाऊया आपण आता किल्ल्यामध्ये.
नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहोत रायगड जिल्ह्यातील रेवदंडा येथे असलेल्या एका अनोख्या किल्ल्याकडे, म्हणजेच आगरकोट किल्ला, ज्याला रेवदंडा किल्ला म्हणूनही ओळखले जाते. अरबी समुद्राच्या कुशीत निसर्गरम्य परिसरात वसलेला हा किल्ला म्हणजे इतिहासाची एक जिवंत साक्ष आहे. इथेच कधीकाळी पोर्तुगीजांनी आपलं बस्तान बसवलं होतं. 1524 साली बांधलेला हा किल्ला सुरुवातीला पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. नंतर मुघल आणि मराठ्यांमध्ये अनेकदा सत्ता बदल होत गेले. कोकण किनाऱ्यावर Alibag पासून अवघ्या काही किलोमीटरवर असलेला हा किल्ला समुद्राच्या साक्षीने आजही उभा आहे. किल्ल्याची रचना साधी पण प्रभावी आहे. मोठ्या तटबंदीचे अवशेष, प्रवेशद्वार आणि आजूबाजूचा परिसर हे सगळं त्या काळाच्या स्थापत्यकलेची झलक दाखवते. आगरकोट किल्ला सातखणी परिसरात येतो आणि 7 गावांमध्ये सामील असलेल्या भूभागावर हा किल्ला वसलेला आहे, म्हणून याला सातखणी किल्ला असे म्हणतात. आगरकोट सातखणी किल्ला आज मुख्यतः पर्यटन, इतिहासप्रेमींची भटकंती आणि स्थानिक लोकांसाठी धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी वापरला जातो. नैसर्गिक सौंदर्य आणि ऐतिहासिक पार्श्वभूमीमुळे किल्ल्यावर बरेच फोटोशूट्स आणि वेब सिरीज केले जातात.
माझ्या पाठी तुम्हाला हे दिसत असेल, यालाच म्हणतात सातखणी, कारण यांना 7 बुरुज आहेत. कारण तुम्हाला इकडे व्हिडिओमध्ये दिसत असेल 7 खण आहेत, त्याच्यामुळे याला सातखणी असं म्हणतात. आणि ह्याच्याच समोर आहे तो समोर याच्या एक्झॅक्ट समुद्र आहे आणि तुम्ही हे फिरल्यानंतर सनसेट सुद्धा एन्जॉय करू शकतात. आता ह्याच्याच बाजूला आता हे पूर्ण ठिकाणी पूर्ण जे बांधलेला आहे किल्ला, ते पूर्ण आता भिंती वगैरे दगड वगैरे पडलेले आहेत पूर्ण. तुम्ही व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल. तर असंच एक थोडंसं हाईटला त्या ठिकाणी सुद्धा आपण चेक करूया की त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला काय बघायला भेटते. आणि या किल्ल्यामध्ये आता प्री वेडिंग्स खूप होत आहेत, त्याच्यामुळे आता आतमध्ये प्री वेडिंग करण्यासाठी बंदी केलेली आहे. मला बीच आहे, या ठिकाणी तुम्ही प्री वेडिंग शूट करू शकता. आताच भरपूर जण आहेत, आज नेमकी सॅटर्डे आहे, त्याच्यामुळे जवळपास 12-15 जणांचे लग्नांचे प्री वेडिंग शूट चालू आहे तिकडे. सो असा आहे आपला आगरकोट. तर आता आपण बॅक साईडला बघूया, अजून तुम्हाला काय काय दाखवता येईल, मी प्रत्येक ठिकाण तुम्हाला दाखवेल. सो ठीक आहे. तर पब्लिक हा आहे आपला सातखणी आणि ह्याच्यात एक्झॅक्ट समोर या ठिकाणी हा बीच आहे आणि या ठिकाणी हा सनसेट तुम्हाला बघायला भेटेल. प्री वेडिंगचे जेवढे शूट्स होतात ते या ठिकाणी होतात. तुम्हाला इथे समोर दिसतील, इकडे एक जोडपं आहे, इकडे एक जोडपं आहे, भरपूर ठिकाणी आहेत. प्रत्येक ठिकाणी प्री वेडिंग शूट चालू आहे. ठिकाणी तुम्हाला दिसतोय समुद्र आहे आणि या समुद्रामध्ये तुम्हाला एक छोटासा किल्ला दिसतोय, म्हणजेच कोर्ले किल्ला. त्याचा सुद्धा ब्लॉग तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, आपण त्या ठिकाणी सुद्धा जाऊ नेक्स्ट दिवशी. हे बघा, ही या किल्ल्याची समुद्राची बाजू होती, म्हणजे बाहेरील बाजू आहे. तर आता या किल्ल्याला खूप वर्ष झाले, 1500च्या काळातला किल्ला आहे. सो आता इथल्या दगडी तुम्ही बघू शकता पूर्ण पडलेत, बांधकाम तुटायला आलेलं आहे. तर आता बघूया आपण पुढे पुढे काय काय आपल्याला बघायला भेटते. तुम्ही इथलं बांधकाम बघू शकता कसं आहे, काय माहिती कसं काय रचना केली असेल दगडांची, कसं काय बांधलं असेल हे. बघा या ठिकाणी कसे स्टेप वाईज दगड उभारलेत. परत हे मे बी मला वाटते जेव्हा जेव्हा लाटा येत असतील समुद्राच्या, त्याने बहुतेक हा गोवा तयार झाली असेल मला असं वाटतंय. सो गाईज आता आपण या साईडला बघूया, याच्यावरती सुद्धा जाता येतं. सो आता आपण वर जाऊया. बघा या ठिकाणी सुद्धा जो किल्ल्याचा कॉर्नर आहे ती दगड पडलेली आहेत.
इथून <clears throat> road आहे वर जाण्यासाठी. सो आता आपण जाऊया या किल्ल्याच्या वरती. बघा, प्रॉपर तुम्हाला बघायला भेटते, इथे झाडं आलेले आहेत किल्ल्यावरती आणि असे असे क्रॅक आलेले आहेत या भिंतींना. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथे वर जाण्यासाठी थोडंसं अवघड असा रस्ता आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. सो या ठिकाणी वरून आता आपण वर जाऊ, बघूया आपण वरती काय काय बघायला भेटतंय. कुठले मासे आहेत या माशांचं आपल्याला नाव नाही माहिती. मला वाटते भरतीच्या वेळी आले असतील मासे. आता भरती आल्यानंतर हे परत रिटर्न जातील. तर चला आता वर जाऊया आपण. बॅक कॅमेराच ओपन करतो, म्हणजे तुम्हाला समजेल इथला रोड कसा आहे. तुम्ही इथे बघू शकता रोड कसा आहे इथला. बघा, इथून पायवाट आहे आपल्याला वरती जाण्यासाठी. सो बघा, हे वडाचं झाड कसं या किल्ल्याला पूर्ण वेढा मारलेला आहे. तुम्ही या फांद्या बघू शकता इकडे. आणि हा जो एक किल्ला आहे. तर चला वर जाऊया आपण. काय आहे इकडे?
एक सुंदर व्ह्यू साठी एक स्पॉट आहे.
हा, तर ह्या ठिकाणी तुम्हाला सुद्धा तुम्ही सनसेटचा आनंद घेऊ शकता. फक्त इथं जाताना आरामात सुंदर असा व्ह्यू आहे दिसतो इथून. जास्त पुढे नको जायला, थोडंसं जाऊया आपण. तर आपण आता आलोय किल्ल्याच्या वर. तर आताच आपल्याला एक विचित्र असं झाड भेटलेलं आहे. तर हे सिंगल वडाचं झाड आहे फक्त. फक्त याच्या ज्या फांद्या आहेत त्या फक्त खूप भरपूर ठिकाणी पसरलेल्या आहेत. तुम्ही खाली बघू शकता. हे असं तुम्ही बघितलंच नसेल मला वाटते कुठे, का बघितलं असेल तर चला अजून तुम्हाला दाखवतो वेगवेगळ्या गोष्टी इथल्या. तर बघा, तुम्ही इथं वर बघू शकता, पूर्ण हे वडाचं झाड आहे. एकच झाड आहे, ते सगळीकडे पसरलेलं आहे. ह्या तुम्ही यांच्या फांद्या बघू शकता. आणि इथे तुम्हाला एक जुनी अशी तोफ बघायला भेटते. काही वर्किंग नसेलच ऑफकोर्स. आणि हा इथला एक तुम्ही व्ह्यू एन्जॉय करू शकता.
तसेच तुम्हाला समजा इथे स्टे करायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला कॅम्पिंगची सोयसुद्धा अवेलेबल आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी कॅम्पिंगची जागा आहे. सो या ठिकाणी कॅम्पिंग होते. तर तुम्हाला त्याचेसुद्धा डिटेल्स पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये पाठवतो. कॅम्पिंगचे जे चार्जेस वगैरे असतील ते सर्व मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. सो व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक आणि एक कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून असे भरपूर नवीन नवीन गोष्टी आहेत त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेल. आपल्याला फक्त तुमचा सपोर्ट हवा आहे, तो फक्त राहू द्या. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.